महाशिवरात्रीचा उपवास हा दिवसभराचा म्हणजे 24 तासांचा असतो, तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो आणि भगरसुद्धा महाशिवरात्रीच्या उपवासाला चालत नाही. त्यासाठी आपण एकदम कुरकुरीत असा पदार्थ बघणार आहोत, जो जेव्हा भूक लागेल मधल्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी खाऊ शकता. तो म्हणजे बटाट्याचा चिवडा. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. आदल्या दिवशी हा चिवडा बनवून तुम्ही दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा खाऊ शकता. इतका झटपट तयार होतो. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये हा चिवडा मी बनवलेला आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर चला, इथे मी 6 बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त असतील, म्हणजे मोठे बटाटे आहेत. तर अशा प्रकारचे मी बटाटे घेतलेले आहे. आता यांना स्वच्छ धुवून घेऊयात. धुतलेले बटाटे लगेच आपण यावरची सालं काढून घेणार आहोत. तर सोलरने अशा प्रकारची वरची सालं काढून घ्यायची आहेत अगोदर. महाशिवरात्रीचा उपवास लहानांपासून मोठे सगळे यात आवडीने उपवास करत असतात महाशिवरात्रीचा, आणि हा सगळ्यांनी उपवास करावा असाच असतो. आता त्या दिवशी मुलंसुद्धा उपवास धरतात, तर त्यांना छोट्या छोट्या भुकेसाठी आपण अशा प्रकारचा खास पदार्थ बनवतोय, तो म्हणजे बटाट्याचा चिवडा. तुम्ही आदल्या दिवशी हा चिवडा नक्की बनवून ठेवा आणि शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही मुलांना कोणत्याही वेळेमध्ये नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ देऊ शकता आणि मुलंसुद्धा आवडीने खातील आणि उपवाससुद्धा पकडला जाईल. इतका मस्त हा चिवडा तयार होतो. तर हा बटाटा सोलून घेतलेला आहे, म्हणजे वरचे सालं काढून घेतले. तर बटाटा एक किसणीवरती किसून घ्यायचा. तुमच्याकडे छोटी जरी किसणी असेल त्यावरती सुद्धा हा बटाटा किसला जाऊ शकतो, बघू शकता. आणि बटाटा हा आडवा न धरता अशा प्रकारे उभा आपल्याला पकडून मग किसायचा आहे, जेणेकरून बटाटा एकदम लांबलचक असा सोलला जातो किंवा किसला जातो. तर अशा प्रकारे किसणीवरती किसून घ्यायचा आहे. सगळे बटाटे याच पद्धतीने मी किसणीवर किसून घेणार आहे. बघू शकता किती लांबलचक असा किस तयार झालेला आहे. तर महाशिवरात्रीच्या उपवासाला तुम्ही अशा प्रकारचा पदार्थ नक्की बनवा. महाशिवरात्रीची उपवासाची थाळी, त्यासोबत सुद्धा हा चिवडा तुम्ही घेऊ शकता. खूपच मस्त असा तयार होतो आणि अगदी झटपट बनतो. कमी वेळेमध्ये, उन्हाची सुद्धा याला गरज पडत नाही. सावलीमध्ये सुद्धा हा 4-5 तासामध्ये चांगला व्यवस्थित वाळला जातो. चला तर सगळे बटाटे याच पद्धतीने आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर एकदम मस्त चटपटीत तयार होतो, मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यासाठी महाशिवरात्रीच्या उपवासात नक्की बनवा या पद्धतीचा खमंग कुरकुरीत चिवडा. बघू शकता बटाटा एकदम लांबलचक किसला गेलेला आहे. इथे माझ्याकडे किसणी जास्त मोठी होलची नाही, एकदम छोटीच आहे, तरीसुद्धा त्यावरती मी बटाटा हा किसून घेतलेला आहे. प्रत्येकाकडे अशा प्रकारची मोठी किसणी असते असं नाही, त्यामुळे घरातले जी रेग्युलर किसणी असते त्या किसणीवरतीच अशा प्रकारचा बटाटा किसून घ्यायचा. चला तर मग बटाटे मी अशाच पद्धतीने सगळे बटाटे किसून घेणार आहे. जो बटाट्याचा किसून झाल्यावरती छोटा भाग उरतो तो सुद्धा आपण असा साईडला ठेवायचा आणि नंतर चाकूने किंवा सुरीच्या सहाय्याने त्याला सुद्धा अशा प्रकारे लांब लांब कट करायचं. बघू शकता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे तो साईडचा बटाटा देखील. चला तर आता बटाटा आपण एका स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेऊयात किसलेला.
तर एकदम सोप्या पद्धतीने सकाळी बनवला तर संध्याकाळी हा चिवडा लगेच तयार होतो, इतका झटपट बनतो आणि वाळायला म्हणताल तर फॅनखाली सहज सुकला जातो. चला तर मग आता एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं. आपण हा उपवासासाठी बनवतो त्यामुळे यामध्ये खरकटं वगैरे काही पडता कामा नये. तर आता स्वच्छ पाण्यामध्ये हा चांगला बुडवून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटं असाच आपण यामध्ये ठेवणार आहोत. चला तर मग आता 5 मिनिटं अशा प्रकारे ठेवल्यावर आपला चिवडा हा पांढरा शुभ्र तयार होतो. आता मी हा असाच ठेवणार आहे. त्यानंतर या पातेल्यामध्ये आपण पुन्हा हा चिवडा पूर्ण उपसून घ्यायचा, म्हणजे काढून घ्यायचा आहे. पाणी जे स्टार्च वगैरे असं बटाट्यामधलं सगळं काढून टाकायचं आहे. बघू शकता किती लालसर असं पाणी निघालेलं आहे यात. ते पाणी पुन्हा काढून टाकायचं आणि पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा हा किस आहे बटाट्याचा यामध्ये घालायचा आणि गॅसवरती आपण एक 2-3 किंवा 5 मिनिटांसाठी शिजायला ठेवणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये शिजायला ठेवायचा आहे. अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी फुल गॅसवरती आपण हा शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता सगळा उपसून घेतलेला आहे, पुन्हा पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता यामध्ये पुन्हा हा बटाट्याचा किस जो आहे तो टाकून घ्यायचा. यामध्ये चवीनुसार अगोदर मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हा बटाटा टाकून घ्यायचा आणि गॅसवरती 5 मिनिटंच फक्त आपण याला उकळून घेणार आहोत. म्हणजे जास्त आपल्याला शिजवायचं नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं फक्त ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याला बाहेर काढून मग सुकवणार आहोत. दिवसभर म्हटलं किंवा फॅन खाली म्हटलं तरी देखील व्यवस्थित असा वाळला जातो हा चिवडा. चला तर मग आता फक्त एक उकळी काढून घेऊयात. त्यानंतर आपण लगेच हा किस जो आहे बटाट्याचा तो काढून घेणार आहोत. तर बघू शकता एक उकळी फुटलेली आहे. अगदी कमी शिजला पाहिजे, म्हणजे जास्त शिजला तर याचा गाळा होऊ शकतो किंवा बटाटा एकदम लगदा होऊ शकतो. त्यामुळे बघू शकता एकदम सहज तुटला नाही गेला पाहिजे, हा इतका आपला शिजवायचा आहे. चला तर आता गॅस बंद केलेला आहे आणि हा किस जो आहे तो मी काढून घेणार आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेणार आहे. पाणी पूर्णपणे यातलं निथळलं पाहिजे. आता तात्पुरता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कापडावरती किंवा मग तुम्ही एखाद्या आपल्या कापडावरती, साधं कॉटनचं कापड असतं त्यावरती सुद्धा हा अंथरून टाकू शकता. फॅन खाली सुद्धा दिवसभर जर ठेवला तर चांगला सुकला जातो किंवा बाहेर गॅलरीमध्ये जर ऊन असेल सकाळी सकाळी त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. एक 2-3 तास जरी उन्हामध्ये ठेवला तरी छान वाळतो. एक प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे किंवा प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. आता यावरती हा किस जो आहे बटाट्याचा छान असा सुकवून घ्यायचा.
तर आता बटाटा छान असा दिवसभर मी ते सुकून घेणार आहे. जेव्हा सुकेल तेव्हा मी तुम्हाला लगेच दाखवते कसा झालेला आहे. एकदम झटपट असा हा चिवडा आपला तयार होणार आहे. त्यामुळे या पद्धतीचा चिवडा तुम्ही बनवून बघा महाशिवरात्रीसाठी. अगदी कमी वेळेमध्ये पोटभरीचा हा पदार्थ आहे. छोटीशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा बनवून ठेवू शकता. चला तर मग आता उन्हामध्ये आपण हा दिवसभर वाळवून घेऊया. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला हा दाखवणार आहे. सकाळी 1-2 तासांसाठी गॅलरीमध्ये सकाळचं ऊन येतं, कोवळं ऊन असतं, त्यामुळे मी इथेच ठेवणार आहे. त्यानंतर फॅनखाली सुकून घेणार. तर बघू शकता आपला हा चिवडा जो आहे एकदम मस्त असा परफेक्ट तयार होणार आहे. एकदम छान असं ऊन पडलेलं आहे सकाळचं, त्यामुळे लगेच वाळून जातो आणि फॅन खालीसुद्धा सुकू शकता. बघू शकता 2-3 तासानंतर आपला हा चिवडा किंवा हा किस जो आहे तो छान असा वाळला गेलेला आहे बऱ्यापैकी. अजून बराच आहे, अजून दुसऱ्या दिवशी आपण याला छान असं सुकून घेऊयात. म्हणजे रात्रभर फॅन खाली ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा सुकला जातो. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी छान असा सुकला गेलेला आहे, म्हणजे परफेक्ट कडक असा वाळलेला आहे. चला तर आता हा आपण तळून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला आता चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी काही काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत, 2-3 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. जे उपवासाला चालतं ते तेल टाकायचं किंवा इथे नारळाचं तेल वापरलं किंवा तुपामध्ये सुद्धा तुम्ही हा चिवडा बनवू शकता. आता इथे कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरत नाही, कारण हा उपवासाचा चिवडा बनवलेला आहे, त्यामुळे उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर चालत नाही. इथे तुम्ही मनुके देखील वापरू शकता. चला तर तेल छान असं तापलं गेलेलं आहे. आता इथे गॅस हा फुल करायचा आणि छान असा आपला चिवडा तळून घ्यायचा. बघू शकता की मस्त असा पांढरा शुभ्र आपला इथे चिवडा बनवून तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा चिवडा आपला कुरकुरीत झालेला आहे. या पद्धतीचा चिवडा एकदा नक्की बनवून बघा. महाशिवरात्रीच्या दिवशी बनवा किंवा अगोदरसुद्धा तुम्ही हा 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. चला तर दुसरासुद्धा मी तुम्हाला अजून तळून दाखवते. तर आता इथे तेलाला जेव्हा ताव येतो, एकदम गरम तेल असतं, तेव्हा गॅस हा कमी करायचा आणि मग तळायचा. आता तेल खूपच तापलेलं आहे, जास्त कडक तेलामध्ये टाकला तर तो लाल होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे कमी गॅस करायचा आणि मग चिवडा हा तळून घ्यायचा. चला तर अशाच पद्धतीचा चिवडा सगळा तळून घेतला. त्यानंतर आता याच कढाईमध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस हा कमी करायचा, तेल एकदम कडक तापलेलं असतं तेव्हा गॅस हा कमी करायचा आणि खरपूस रंगावरती येईपर्यंत शेंगदाणे छान तळून घ्यायचे. चला तर मग आता शेंगदाणे छान तळून झाले, यांना लगेच काढून घेऊयात. त्यानंतर शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये लगेच काजूसुद्धा टाकून घेणार आहोत. काजूचं प्रमाण कमी जास्त करू शकता, इथे मी कमीच काजू वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे कढीपत्ता, कोथिंबीर चालत असेल उपवासाला ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता.
तर आता इथे काजूसुद्धा मी यामध्ये टाकून घेतले. यामध्ये मनुकीसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने सुद्धा खूपच मस्त असे चवीचा हा चिवडा लागतो. चला तर आता काजूसुद्धा तळून घेतले, ते सुद्धा काढून घ्यायचे. काजू जास्त लाल करायचे नाही कारण खूपच नाजूक असतात, त्यामुळे लगेच तळले जातात. चला तर आता काजू काढून घेऊयात. त्यानंतर ज्या मिरच्या घेतलेल्या होत्या कट करून त्यासुद्धा लगेच आपल्या अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. कच्च्या किंवा कच्च्या राहिल्या मिरच्या किंवा मऊ राहिल्या तर चिवडासुद्धा मऊच होतो, त्यामुळे मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. चला तर मिरच्या टाकून घेतल्या, कमी गॅस ठेवून छान अशा कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या तळून घेऊयात. आता मिरच्या तळून काढून घ्यायच्या. त्यानंतर परफेक्ट चवीचा इथे आपण चिवडा बनवणार आहोत. खूप मस्त आणि चविष्ट हा चिवडा तयार होतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल इतका चविष्ट हा चिवडा आहे. त्यामुळे हा चिवडा एकदा नक्की बनवून बघा, कसा झाला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, इतरांसोबत सुद्धा ह्या चिवड्याची रेसिपी नक्की शेअर करा. तर बघू शकता किती कुरकुरीत असा हा चिवडा झालेला आहे, हातावरती लगेच चुरगळला गेलेला आहे. आता एका ताटामध्ये घ्यायचं आणि सगळं जिन्नस जे साहित्य घेतलेलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं. इथे मी एकदम एक चमचा भरून साखर घेतली, तिची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. किंवा तुमच्याकडे पिठी साखर असेल ती सुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा नसेल तर साखर थोडीशी बारीक करून टाकायची. त्यानंतर शेंगदाणे, काजू, मिरच्या यामध्ये टाकून घेतल्या. आता यामध्ये मिठाचं प्रमाण अगदी कमी टाकायचं, कारण आपण बटाटा शिजताना यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अगदी कमी प्रमाणामध्ये सैंधव मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता चिवडा छान मिक्स करायचा आहे. आता आपला इथे चिवडा पूर्णपणे तयार झालेला आहे. उपवासाचा चिवडा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या पद्धतीचा चिवडा बनवून बघा या महाशिवरात्रीसाठी. तर चला तुम्हाला चुरगळून देखील दाखवते किती कुरकुरीत आणि मस्त असा चिवडा झालेला आहे. चवीला म्हणताल तर अप्रतिम लागलेला आहे. तर एकदम मस्त असा कुरकुरीत चिवडा बघू शकता किती छान असा दिसत आहे. चला तर बघू शकता किती चुरगळल्यावरती लगेच चुरगळला गेला, एकदम मस्त झालेला आहे. यासोबत काजू आणि शेंगदाणा जर दाताखाली आला चिवड्यासोबत खूपच चविष्ट लागतो.